नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र कारागृह विभागामधील जे कर्मचारी असतात किंवा अधिकारी असतात तर यांना राहण्यासाठी क्वार्टर उपलब्ध असते का, यांना क्वार्टर मिळते का? तसेच आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जे सेंट्रल जेल आहे, मध्यवर्ती कारागृह असं म्हणतो आपण मराठीमधून, तर हे मध्यवर्ती कारागृह किती आहे, तर हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डिटेल जाणून घेणार आहोत. तर बघा, आपल्या महाराष्ट्र राज्यातील जे कारागृह विभागातील कर्मचारी आहेत किंवा अधिकारी आहे तर यांना क्वार्टर तर मिळणारच आहे ना, कारण हा जो कारागृह आपला विभाग आहे, हे जे डिपार्टमेंट आहे, हे कोणत्या खात्याअंतर्गत येतं? ज्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीस किंवा एस आर पी एफ असेल, हे ज्याप्रमाणे गृह खात्याअंतर्गत येतं, तसंच आपलं महाराष्ट्र कारागृह डिपार्टमेंटसुद्धा गृह खात्याच्या अंतर्गत काम करत असतं. मग आता गृह खात्याच्या अंतर्गत काम केल्यामुळे यांना तर क्वार्टर मिळणारच आहे राहण्यासाठी, यांचं जे निवासस्थान आहे हे यांना मिळणारच आहे. तर ज्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीस यांना क्वार्टर मिळत असतात, राहण्यासाठी निवासस्थान मिळत असते, अगदी त्याचप्रमाणे महाराष्ट्र कारागृह विभागातील कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील या सर्वांना क्वार्टर हे मिळत असतात. आता एखाद्या शहराच्या ठिकाणी, उदाहरणार्थ मुंबईसारखं शहर असेल तर या ठिकाणी जो तुमचा जेलचा एरिया असतो तर त्या एरियामध्ये मुबलक प्रमाणामध्ये क्वार्टर नसतात, कमी प्रमाणात क्वार्टरची संख्या असते. मग अशा ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी क्वार्टर मिळत नाही. आता कसं आहे, कर्मचाऱ्यांची संख्या समजा पाचशे आहे आणि त्या तेवढ्या एरियामध्ये कारागृहाच्या निवासस्थानांची किंवा क्वार्टरची संख्या चारशे असतील, चारशे क्वार्टर असतील, तर बाकीचे जे शंभर कर्मचारी आहेत ते मग कुठं राहणार? तर मग यांना बाहेर रूम करून राहावं लागते. मग आता बाहेर रूम करून राहावं लागते तर मग याचं जे काही एच आर ए आहे, जे काही घरभाडं आहे, हे यांना मिळतं का? तर ऑब्वियसली ते मिळणारच आहे. म्हणजे तुम्ही जर क्वार्टर घेतलं असेल तर तो जो एच आर ए आहे तो एच आर ए तुम्हाला मिळत नाही, ते जे घरभाडं आहे ते तुम्हाला मिळत नाही, ते तुमच्या पगारातून त्याची कपात केली जाते. आणि तुम्ही जर समजा घेतलं नसेल तर मग तुम्हाला प्रत्येक महिन्याला तुमच्या पगारामध्ये ते घरभाडं किंवा तो एच आर ए भत्ता तुम्हाला मिळत असतो.
दुसरा विषय, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जे सेंट्रल जेल आहे म्हणजेच मध्यवर्ती कारागृह, तर मध्यवर्ती कारागृह हे किती आहे? तर बघा, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण नऊ मध्यवर्ती कारागृह आहे. आपण सर्व डिव्हिजननुसार सर्व कारागृह या ठिकाणी घेऊ. बघा, आपलं जे पुण्यापासून सुरुवात करू आपण, पुणे जे डिव्हिजन आहे या डिव्हिजनपासून सुरुवात करू. बघा, पुणे सेंट्रल जेल याला आपण दुसऱ्या भाषेत काय म्हणतो? पुणे मध्यवर्ती कारागृह किंवा पुणे मध्यवर्ती जेल असं पण या ठिकाणी आपण म्हणू शकतो. पुणे डिव्हिजनमध्ये जे दुसरं सेंट्रल जेल येतं ते म्हटलं म्हणजे कोल्हापूर. कोणतं येते? Kolhapur central jail, central jail किंवा कारागृह. त्याच्यानंतर आपण मुंबई विभाग घेऊ. मुंबई विभागामध्ये जे येतं ते मुंबई मध्यवर्ती कारागृह, मुंबई सेंट्रल जेल. त्याच्यानंतर चौथं येतं तुमचं महाराष्ट्रामध्ये मुंबई डिव्हिजनचं ठाणे, ठाणे सेंट्रल जेल. आणि त्याच्यानंतर मुंबई डिव्हिजनमधलं तळोजा, तळोजा सेंट्रल जेल. हे झाले पाच आणि चार. बघा, चार बाकी आहे आपले. टोटल महाराष्ट्र किती, महाराष्ट्रामध्ये किती सेंट्रल जेल आहे? नऊ जेल आहे. तर आता पाच झाले, चार बाकी आहे. सहावं कोणतं आहे? सहावं जे जेल आहे ते म्हटलं म्हणजे आता आपण असं येतोय तिकडनं, आता दक्षिण विभाग झाला म्हणजे मुंबई कारागृह विभाग झाला. त्याच्यानंतर नाशिक कारागृह विभाग घेऊ आपण. नाशिक म्हणलं तिथलंच येते Nashik, Nashik central jail, central jail. त्याच्यानंतर सातवं आपलं जे छत्रपती संभाजीनगर हा कारागृह विभाग आहे, या कारागृहामधलं म्हणजे विभागामधलं ते म्हटलं म्हणजे तेच छत्रपती संभाजीनगर सेंट्रल जेल.
Central jail. आठवं, आता तिकडचे सगळे विभाग झाले आपले, डिव्हिजन झाले. आता आपण इकडे विदर्भामध्ये येऊ. त्याच्यानंतर नागपूर डिव्हिजन आता येतं शेवटचं, हे तेच येतं नागपूर, नागपूर सेंट्रल जेल. आणि शेवटचं नववं विदर्भामधलंच आहे, ते म्हटलं म्हणजे अमरावती, अमरावती सेंट्रल जेल. तर बघा एकूण किती महाराष्ट्रामध्ये नऊ सेंट्रल जेल आहे, नऊ मध्यवर्ती कारागृह आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.